नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, नववधूच्या अंगावर मंगळसूत्रानंतर पहिला दागिना चढतो तो म्हणजे पायातील जोडवे. पायातील जोडवे हे सौभाग्याचे अलंकार असले तरी आजची फॅशनसुद्धा तिच तितकीच लोकप्रिय झाली आहे. स्त्रियांप्रमाणेच आधुनिक युगातील मुलींना देखील मोठ्या प्रमाणात जोडवी घालायला आवडतात. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या जीवनाशी संबंधित असलेले पायात जोडवी घालण्याचं महत्त्व जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. तर मंडळी, भारतीय संस्कृतीत सोळा शृंगारला विशेष महत्त्व आहे. शास्त्रातही सौभाग्यासाठी सोळा शृंगार आवश्यक असल्याचे सांगितले आहे. हिंदू धर्मात स्त्रियांसाठी सोळा अलंकार सांगितले आहेत. यामुळे महिलांचे सौंदर्य वाढते. हिंदू धर्मात विवाहित महिलांच्या मेकअपला विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मात स्त्रियांच्या सोळा अलंकारांची चर्चा आहे, जी लग्नानंतर महिला करतात. मंगळसूत्र, हिरवा चुडा, कपाळावर टिकली, पायात पैंजण आणि जोडवी हे अलंकार स्त्रियांचा विवाहित असल्याचा पुरावा मानला जातो. एक लग्न झालेली स्त्री गळ्यात मंगळसूत्र, केसांच्या भांगेत शेंदूर, हातात बांगड्या हे सर्व घालतेच. लग्नानंतर भारतीय स्त्रिया नक्कीच त्यांच्या पायात पैंजण आणि पायाच्या बोटांमध्ये चांदीची जोडवी ही घालतात. स्त्रीच्या शृंगारातील महत्त्वाचा भाग म्हणजे जोडवी. लग्नानंतर भारतीय स्त्रिया त्यांच्या पायात चांदीची जोडवी परिधान करतात. मंगळसूत्र, कुंकू व्यतिरिक्त जोडवी देखील सुहागचे चिन्ह, सौभाग्याचे चिन्ह मानले जाते. जोडवी स्त्रियांच्या सोळा शृंगारापैकी एक आहे. असे मानले जाते की जोडवी परिधान केल्याने सूर्य आणि चंद्राची कृपा देखील राहते. धर्मग्रंथानुसार विवाहित महिलांनी पायाच्या दुसऱ्या बोटामध्ये जोडवी परिधान करावी. चांदीचे पैंजण आणि जोडवी लक्ष्मीचे वाहक आहेत असं म्हटलं जातं. पण तुम्हाला माहिती आहे का की महिलांच्या पायात पैंजण आणि जोडवी घालण्यामागे केवळ धार्मिकच नाही तर वैज्ञानिक बाबीही आहेत. धार्मिक श्रद्धा व्यतिरिक्त जोडवी प्रदान करण्याची अनेक वैज्ञानिक कारणे देखील नोंदवली गेली आहेत. तज्ज्ञांच्या मते लग्नानंतर घातलेले प्रत्येक दागिने महिलांच्या आरोग्याशी संबंधित असतात. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार बोटे वेगवेगळ्या प्रकारचे मज्जातंतू आणि ॲक्युप्रेशर पॉईंट्स असतात, जे जोडवी परिधान करून सक्रिय होतात, ज्यामुळे आरोग्यास फायदा होतो. असे मानले जाते की जोडवी परिधान केल्याने मासिक पाळी व्यवस्थित राहते आणि फर्टिलिटी देखील वाढते. जोडव्यांमुळे एक विशिष्ट रक्तवाहिनी व दाब निर्माण होत असल्यामुळे गर्भाशयाला रक्तपुरवठा सुरळीत होतो. चांदीची जोडवी शिरा आयोजित करते, ज्यामुळे शरीरातील चुंबकीय क्षेत्र सुधारते. यामुळे शरीराची नैसर्गिक कार्य योग्यरित्या कार्य करतात आणि हार्मोनल आरोग्य देखील योग्य राहते. वास्तविक चांदी आपल्या शरीरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकते, त्यामुळे शरीरात सकारात्मकता वाढते आणि शरीर निरोगी राहते. यासोबतच आपले मनही प्रसन्न राहते. आयुर्वेद आणि इतर वैज्ञानिक अभ्यास सूचित करतात की जोडवी घातल्याने शरीराला अनेक फायदे मिळतात.
आयुर्वेदानुसार दुसऱ्या पायाच्या बोटाची नस स्त्रीच्या गर्भाशयाला जोडलेली असते. म्हणूनच पायाच्या बोटात जोडवी घातल्याने गर्भाशय आणि हृदयाशी संबंधित आजार होण्याची शक्यता कमी होते. जोडवी धारण केल्याने आपल्या शरीराच्या बोटांवर दबाव येतो, ज्यामुळे पिरियड सायकल देखील नियंत्रित राहते. एवढेच नाही तर जोडवी घातल्याने ॲक्युप्रेशरचे फायदेही मिळतात. याचे कारण असे आहे की जोडवी आपल्या पायाच्या काही नसा दाबते, ज्यामुळे महिलांच्या प्रजनन प्रणालीचा फायदा होतो. आता जोडवी घालताना कोणत्या चुका करू नयेत? मंडळी, हिंदू धर्मात विवाहित महिलांसाठी अनेक परंपरा आहेत. यापैकी एक पायात जोडवी घातली जाते. असे मानले जाते की जोडवी पायाच्या बोटात योग्य प्रकारे परिधान केले नाही तर ते देखील त्रासाचे कारण बनू शकते. भारतीय ज्योतिषशास्त्रानुसार जोडवी हे चंद्राचे प्रतीक आहे. म्हणूनच विवाहित महिलांना चंद्राचा आशीर्वाद मिळवण्यासाठी नेहमी चांदीची अंगठी घालण्याचा सल्ला दिला जातो. त्याचप्रमाणे चांदी शरीरातील उष् सर्व उष्णता खेचून घेते, म्हणून विवाहित महिलांना जोडवे घालण्याचा सल्ला दिला जातो. शास्त्रानुसार विवाहित महिलांनी दुसऱ्या बोटात जोडवी परिधान करावी. या जोडवीचे अनेक फायदे सांगण्यात आले आहेत. यामुळे तुमच्या शरीरातील प्रजनन क्षमता चांगली राहते. त्याचप्रमाणे थायरॉईडचा धोका कमी होतो. जोडवीमुळे एक विशिष्ट रक्तवाहिनी व दाब निर्माण होत असल्यामुळे गर्भाशयाला रक्तपुरवठा सुरळीत होतो. त्याचप्रमाणे मासिक पाळी नियमित होते. जोडवी घातल्याने शरीरातील सर्व नसा आणि मांसपेशी व्यवस्थित काम करतात. जोडवे घालताना दोन्ही पायात परिधान करावेत. दोन्ही पायात जोडवे घातल्याने ऊर्जेचे प्रमाण व्यवस्थित आणि सम राहते. विवाहित स्त्रीने तिच्या पायातील जोडवी इतर कोणत्याही स्त्रीला देऊ नये. असे केल्याने पती-पत्नीच्या नात्यात दुरावा निर्माण होतो अशी मान्यता आहे. हिंदू धर्मशास्त्रात, ज्योतिष आणि वास्तुशास्त्रात सांगितले आहे की जोडवी कधीही सोन्याची घालू नयेत. चांदीचीच जोडवी घातली जाते. पायात कधीही सोन्याचे दागिने परिधान करू नयेत, मग ते जोडवी असो, पैंजण असो वा इतर दागिने. महिलांनी चांदीचे जोडवे घालावेत. ज्योतिष मान्यतेनुसार सोने गुरुग्रहाचा धातू आहे. हा ग्रह वैवाहिक जीवनाचा कारक आहे. सोने पायामध्ये धारण केल्यास गुरुग्रहाचा दोष वाढतात, ज्यामुळे पतीचे भाग्य बिघडू शकते. यामुळे पायांमध्ये सोन्याचे दागिने घालण्याची प्रथा नाही. महिलांनी पायामध्ये घातले जाणारे जोडवे बोटात ढिल्ले बसणार नाहीत याकडे विशेष लक्ष द्यावे. लूज जोडवे आरोग्यासाठी ठीक मानले जात नाहीत. ज्योतिषशास्त्रानुसार असे जोडवे पतीसाठी सुद्धा शुभ मानले जात नाहीत. कधीही स्वतःचे जोडवे इतर महिलांना देऊ नयेत. जुने जोडवे देऊन नवीन जोडवे खरेदी करू शकता, परंतु एखाद्याला दानामध्ये जोडवे देऊ नयेत. असे केल्याने पतीच्या आयुष्यातील अडचणी वाढू शकतात.
जोडवी केवळ दागिना नाही तर ते सौभाग्याचे लक्षण आहे. ते कधीही दुसऱ्या महिलांना देऊ नका, तसेच कोणाकडेही बदलू नका. असे केल्याने पतीवरचा तणाव वाढतो, यामुळे धनहानी होते, तसेच त्याच्यावर कर्जाचे ओझेसुद्धा वाढू शकते. जोडवी नेहमी पायाच्या दुसऱ्या बोटात घालावेत. अनेक महिला पायाच्या एकापेक्षा अधिक बोटांमध्ये आणि अंगठ्यातही जोडवी घालतात. असे करताना एक गोष्ट लक्षात ठेवा की इतर बोटांमध्ये जोडवी घाला अथवा नका घालू, मात्र अंगठ्यानंतरच्या बोटात जरूर जोडवी घालावीत. जोडवे चांदीपासून बनवलेली असतात. यामागेही धार्मिक आणि वैज्ञानिक कारण आहे. सोनं हे देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं, त्यामुळे कमरेखाली सोन्याचे दागिने घातल्यामुळे देवी लक्ष्मीचा अपमान होतो असं मानलं जातं. चांदी हा धातू ऊर्जेचा उत्तम वाहक असतो. चांदीमधून एनर्जी खूप चांगली वाहत असल्याने पृथ्वीवरील शक्ती ही चांदीच्या जोडव्याने शरीराला मिळून शरीराला उत्साहित करत असते. त्यामुळे महिलांना प्रसन्न वाटतं आणि त्यांच्यातली एक नकारात्मकता कमी होऊ शकते. आयुर्वेदानुसार सतत चांदीच्या संपर्कात शरीर असल्यामुळे रजत भस्मापासून मिळणारे लाभ प्राप्त होतात. जोडव्यांमुळे विवाहित महिलांच्या सौंदर्यातही भर पडते, त्यामुळे पाय अधिक सुंदर आणि आकर्षक दिसतात. काही स्त्रियांना जोडवे घालणे आवडत नसेल तर याबाबत असे काहीच नाही की जोडवे घालायलाच हवे. जर तुम्हाला जोडवे घाल घालण्याने त्रास होत असेल तर घालू नका, कारण काही स्त्रिया या एकदा जोडवे घातले तर खूप वर्षांनी जोडवे बघतात आणि ते खूप घट्ट बोटात गेले असते आणि त्यामुळे त्याचा त्रासही होत असतो. म्हणून जास्त घट्ट जोडवेसुद्धा घालू नका. फॅशन म्हणून घालत असाल तर चांगलेच आहे, त्यामुळे तुमचे नवरेही चांगले आकर्षित होतील आणि दिसायलाही जोडवे खूप छान वाटतात. थोडक्यात पायात जोडवी घालण्याचे फायदे आपण पाहूया. शरीरातील प्रजनन क्षमता चांगली राहते. हृदयाची गती नियंत्रित करण्यासाठी जोडवी उपयुक्त असतात. जोडवी घातल्याने थायरॉईडचा धोका कमी होतो. पायांच्या बोटांमध्ये धारण केलेले जोडवे ॲक्युप्रेशरचे काम करतात. यामुळे बोटातील नसांवर दबाव कायम राहतो. या नसा गर्भाशयाशी थेट जोडलेल्या असतात. या नसांवर दबाव पडल्यामुळे महिलांना पिरियड्स दरम्यान वेदना सहन करण्याची शक्ती मिळते. जोडवी घातल्याने मासिक पाळीमध्ये येणाऱ्या अडचणी कमी होतात व मासिक पाळी नियमित होते. जोडवीमुळे एक विशिष्ट रक्तवाहिनी व दाब निर्माण होत असल्यामुळे गर्भाशयाला रक्तपुरवठा सुरळीत होतो. गर्भाची संवेदनशीलता वाढते. जोडवी घातल्याने शरीरातील सर्व नस आणि मांसपेशी व्यवस्थित कामं करतात. दोन्ही पायात जोडवे घातल्याने ऊर्जेचे प्रमाण व्यवस्थित राहते.
तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा याचा पूर्णपणे फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Saiprabha या चॅनलला आजच सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.